हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्मेंट एम बी बी एसच्या सीट्स बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सर्वात आधी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याकडे एकदम सर्वात बेस्ट टाईपची चॉईस फिलिंग करून दिली जाते. सो त्याच्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करायचा आहे किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट देऊ शकता. आपल्याकडे बाकी काउन्सिलरपेक्षा सर्वात अफोर्डेबल प्राईसमध्ये चॉईस फिलिंग ही करून दिली जाते. सो लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगला रजिस्ट्रेशन करा. सो हे एम बी बी एस कॉलेजचं आपण गव्हर्मेंट कॉलेजचं बघणार आहोत सीट्स. ओके, समजलं एवढं? सो बघा, आता जे government colleges असतात त्याच्यामध्ये ब खूप सारे कोट्यानुसार तिथे आपली जे सिलेक्शन आहे ते होत असते, बरोबर? सो आता इथे आपण बघू शकतो की टोटल ज्या सीट्स होत्या कॅप वनच्या आहेत. ओके, बघा दिस दिसतंय तुम्हाला कॅप राऊंड वन. ओके, हा राऊंड वनचं होतं मागच्या वर्षीच्या सीट मॅट्रिक्सनुसार. ठीक आहे, आणि आता मागच्या वर्षी आठ कॉलेजेस आले होते नवीन नंतरच्या राऊंडला, बरोबर, तर तिसऱ्या राऊंडला. सो त्याला जर आपण शंभर सीट पकडल्या तर टोटल आठशे सीट त्याच्या प्लस झाल्या होत्या, अजून ॲड झाल्या होत्या त्याच्यामध्ये. ठीक आहे, मग आपण ते सुद्धा बघूया. ठीक आहे, सो सर्वात पहिले टोटल सीट जर आपण बघितल्या की पाचशे पन्नास सीट्स ह्या तिथे अवेलेबल असतात गव्हर्मेंटच्या. त्यापैकी आपण इथे बघू शकतो की सातशे एकोणनव्वद ह्या पंधरा टक्के कोटामध्ये जातात, ऑल इंडिया कोटासाठी असतात. झालं क्लिअर एवढं? तर आता हे जे उरलेले आहेत ज्या सीट्स, सो त्या ह्या स्टेटमध्ये डिस्ट्रीब्यूट केल्या आहे प्रत्येक कॅटेगरी वाईज. ओके, सो सर्वात पहिले बघूया की हे आहे बघा एस सी कॅटेगरीसाठी ज्या जनरल कोटामध्ये असतात तर त्या तीनशे बेचाळीस सीट आहेत, बरोबर. त्यानंतर आपण इथे बघू शकतो की वुमन कोटा, वुमनमध्ये एकशे एकसष्ट, एस सीच्या ऑर्फनमध्ये तीन, ठीक आहे, ऑर्फन सीमध्ये दोन, पी डब्ल्यू डीमध्ये अठ्ठावीस, जनरल हिली एरियामध्ये अकरा आणि वुमन हिली एरियामध्ये पाच आहेत. अशा सीट्स टोटल तिथे आपल्याला दिसतात. ठीक आहे, त्यानंतर एस टीसाठी बघा एकशे चौऱ्याऐंशी आहेत. ठीक आहे, जनरलमध्ये वुमनसाठी एकशे सॉरी शहाऐंशी आहेत, ऑर्फनसाठी दोन, ऑर्फन सीसाठी एक, पी डब्ल्यू डीसाठी पंधरा आणि जनरल हिली एरियासाठी सहा, तर वुमन हिली एरियासाठी तीन. ठीक आहे, समजते. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीसाठी बघा इथे दिसते तुम्हाला सेवन्टी नाईन जनरलमध्ये, वुमनमध्ये थर्टी वन, ऑर्फनमध्ये वन, पी डब्ल्यू डीमध्ये सहा, जनरल हिलीमध्ये तीन, वुमन हिली एरियामध्ये ती एक. ठीक आहे, त्यानंतर एन वन कॅटेगरीसाठी जनरलमध्ये सदुसष्ट, वुमनमध्ये तीस, ऑर्फनमध्ये एक, पी डब्ल्यू डीमध्ये पाच, जनरल हिलीमध्ये दोन आणि वुमन हिलीमध्ये एक सीट आहे तिथे अवेलेबल. ठीक आहे, त्यानंतर आपण बघू शकतो एन टूमध्ये जनरलमध्ये एक्क्याण्णव, वुमनमध्ये पंचेचाळीस, ऑर्फनमध्ये वन, ऑर्फन सीमध्ये एक, पी डब्ल्यू डीमध्ये सात, जनरल हिलीमध्ये तीन आणि वुमन हिलीमध्ये एक आहे सीट. ठीक आहे. त्यानंतर एन थ्रीमध्ये त्रेपन्न जनरलमध्ये, वुमनमध्ये चोवीस, ऑर्फनमध्ये एक, पी डब्ल्यू डीमध्ये चार, जनरल हिलीमध्ये दोन आणि वुमन हिलीमध्ये एक आहे. ठीक आहे. त्यानंतर ओ बी सीसाठी चारशे अठ्ठ्याण्णव आहे जनरलमध्ये, वुमनसाठी दोनशे चौतीस आहे, ऑर्फनसाठी तीन आहे, ऑर्फन सीसाठी पाच, पी डब्ल्यू डीसाठी एक्केचाळीस, जनरल हिली एरियामध्ये सतरा, वुमन हिली एरियामध्ये सात. ठीक आहे. सो हे जे टोटल आहे रिझर्वेशनसाठी हे जे आहे ते सीट्स आहे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन. ठीक आहे. आणि आता हे ई डब्ल्यू एस रिझर्वेशन बघा, याच्यासाठी जनरलमध्ये दोनशे बासष्ट, वुमनमध्ये एकशे तेवीस, ऑर्फनमध्ये दोन, ऑर्फन सीमध्ये दोन, पी डब्ल्यू डीमध्ये एकवीस, जनरल हिली एरियामध्ये नऊ, वुमन हिली एरियामध्ये चार. ठीक आहे. ते आपल्या लास्टला ओपनमध्ये जनरलमध्ये दोनशे चौसष्ट, वुमनमध्ये एकशे बावीस, ऑर्फनमध्ये दोन, ऑर्फन सीमध्ये दोन, पी डब्ल्यू डीमध्ये एकवीस, जनरल हिली एरियामध्ये आठ आणि वुमन हिली एरियामध्ये आठ चार. ओके, समजले? ठीक आहे. सो आपण इथे बघू शकतो की हे जे टोटल आहे, ठीक आहे, सो याच्यामध्ये जे काही आहे तर हे जे सीट्स टोटल जर आपण काउंट केले तर याचे टोटल होते चार हजार सत्याहत्तर सीट्स. ओके, जे आपल्याला सर्व कॅटेगरीचे मिळून अवेलेबल आहेत. ठीक आहे. प्लस याच्यामध्ये आता जे कोटा असतात स्पेशल कोटा, जसं की defence one, defence two, three, ठीक आहे. सो याच्यामध्ये महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवाले, ठीक आहे, सो त्याच्यामध्ये सुद्धा आहे ते आपल्याला रिझर्वेशन दिसते बघा. डिफेन्स वनमध्ये हे बघा general sixty three, woman thirty one, ज डिफेन्स टूमध्ये जनरल ट्वेंटी थ्री, वुमन नऊ, डी थ्रीमध्ये जनरल एकवीस, वुमन नऊ, ठीक आहे, आणि एम केमध्ये जनरल सहा, वुमन दोन, असे तिथे सीट्स ह्या अवेलेबल आहेत. ठीक आहे. सो तसे टोटल सीट्स आपण इथे बघू शकतो. सो आता हे जे आहे हे आपल्या चार हजार सीट, बरोबर चार हजार सीट आहेत, प्लस त्या आठशे नवीन कॉलेजच्या ज्या आल्या होत्या त्या आठशे, प्लस अजून ज्या अजून एखाद्या असतील दोनशे सीट्स ॲड झाल्या असतील, बरोबर, प्रायव्हेटच्या पण कॉलेजच्या. सो असे टोटल आपण म्हणू शकतो की साडेपाच हजारापर्यंत हे जे होतं सीट्स आपल्याला याच्या असतात. कशाच्या? M B B S government कॉलेजच्या. ठीक आहे. सो त्याच्यापैकी आपला जो Sml आहे त्यानुसार आपल्याला तिथे सीट मिळणार आहे, बरोबर. सो तुमच्या आता Sml वर डिपेंड आहे तुम्हाला M B B S मिळेल का B M S मिळेल. ठीक आहे. सो त्याच्यासाठी तुम्हाला काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे आणि काउन्सिलिंग ही एकदम प्रॉपर करणं करायला हवी. तुम्ही कुठेही ग्राउंड काउन्सिलिंग करा पण ती एकदम ॲक्युरेट करा, कारण तुमची एक मिस्टेकनी तुमची जी सीट आहे M B B S असू दे B M S असू द्या ती तुमची जाऊ शकते हातातून. सो आमच्याकडे जर काउन्सिलिंग करायची असेल, चॉईस फिलिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील तुम्ही भेट देऊ शकता. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि फक्त काउन्सिलिंगसाठीच कॉल करा आणि मेसेज करा. ठीक आहे. Thank you.